नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. मी शूट कशाने करते वगैरे वगैरे, जे पण मी वस्तू घेतलेल्या आहेत, मग ते ट्रायपॉड झालं वगैरे वगैरे सगळं, त्याची तुम्हाला माहिती मी सांगते आणि त्यांची प्राईससुद्धा किती आहे ते सांगते. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आजच्या ह्या नवीन ब्लॉगमध्ये. आजचा हा जो नवीन ब्लॉग आहे तो यासाठी बनवत आहे, जे जे मी शूट करण्यासाठी वस्तू घेतलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला दाखवते आणि त्या जवळजवळ सगळ्या हजाराच्या आसपास आहेत, म्हणजे हजाराच्या आतमधल्याच आहेत. आणि म्हणजे सुरुवातीची जी आपण सुरुवात करत असतो, कोणतीही सुरुवात करत असते ती छोट्या गोष्टीपासून केलेलीच बेटर असते माझ्या मते. सो ह्या ज्या पण मी वस्तू घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवत आहे आणि त्याचं रेटसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे किती आहे वगैरे वगैरे सगळं. तर माझ्याकडे आहेत, एक आहे रिंग लाईट आहे, दुसरं आहे ट्रायपॉड आहे, ते मी ॲमेझॉनवरतून हे केलं होतं, मागवलं होतं ऑनलाईन. ऑनलाईन फार कमी खरेदी खरेदी करते मी. आणि बाकीचे जे माईक आहेत ते मी किंवा सेल्फी स्टिक झाली ते मी सगळे शॉपमधूनच घेतलेले ऑफलाईन. आणि रिंग लाईट आहे तीसुद्धा ऑफलाईन घेतली होती, पण मी तिचा फार कमी यूज केलेला आहे, फार जास्त यूज नाही केलेला आहे. तर रिंग लाईटचं मी फार जास्त यूज नाही केलेला आहे, पण मी घेतली होती. तर मी म्हटलं जिथे पण लाईटीची कमतरता वाटेल तिथे मी ती यूज करेन, बट ती अशीच पडून आहे बरेच दिवस आणि ज्यांना मी दिलेली त्यांनी ती तोडून टाकली आहे. तर मग आता ती मला यूज करायलाही फार जास्त आवडत नाही आहे. तर ज्या पण सगळ्या वस्तू आहेत त्या तुम्हाला मी दाखवते, बघा. तर सर्वात आधी आहे हे माईक. हा जो माईक आहे तो आहे तर चायना आहे, पण मी घेतलं होतं टेम्परवाईज. तर हा मला पडला जवळजवळ काहीतरी मला वाटतं चारशे रुपयाला पडला. हो, एक सेकंड ओपन करून घेते. तर हा माईक आहे असा, हे कनेक्ट करायचं हे बटन आहे, हे प्रेस केलं की चालू होतं. हे बघा, इथे ब्लिम होत आहे लाईट एक. नंतर हे आपल्या फोनला कनेक्ट करायचं. फोनला कनेक्ट केल्यानंतर मग सेटिंगमध्ये जाऊन हे ऑन करायचं. मग हे सेटिंगमध्ये जाऊन ऑन केलं की मग तुम्ही हा यूज करू शकता. बट मी हा एकदाही यूज नाही केलेला आहे, कारण माझ्याकडे जो हा फोन आहे त्याला हा कनेक्ट नाही होत आहे, त्याच्यामुळे मी हा यूज नाही केलेला आहे. पण छान आहे माझ्या मते. त्याच्यानंतर मी एक घेतलेला माईक, तर हा माईक आहे. हा ह्याच्या आधी एक घेतला होता, तोसुद्धा काहीतरी मला वाटतं मी घेतलेला दोन हजार बावीसमध्ये. हा तो वन फिफ्टीचा पडलेला मला त्यावेळेस. आणि आत्तासुद्धा हा मला काहीतरी टू फिफ्टी मला सांगितले होते, पण मी त्यांच्याकडे डेलीच काही ना काहीतरी घेत असते, त्याच्यामुळे मला त्यांनी वन फिफ्टीला दिला हा माईक. आणि ह्या माईकने आता सध्या मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करते, म्हणजे जर शॉर्ट व्हिडिओ वगैरे अपलोड केले, लाँग व्हिडिओ, तर याच्याने माझा जो व्हॉईस आहे, आवाज आहे तो रेकॉर्ड करते. तर हा सुद्धा बेस्ट ऑप्शन आहे. सध्या तुम्हाला जर तुम्ही नवीन यूट्यूब चॅनल चालू केलेला आहात आणि जर तुमच्याकडे काही सामग्री नसेल तर हा एक ऑप्शन आहे आणि यूज करू शकता तुम्ही. आता दुसरं झालं, हा आहे सेल्फी स्टिक. हा सेल्फी स्टिक फार कमी यूज करते मी, म्हणजे जर आहे सगळं आहे, ब्लूटूथ वगैरे इथे सगळे आहे, पण ह्याला चार्ज नाही केलेली आहे ब्लूटूथला आणि बऱ्याचदा ही ब्लूटूथ माझ्या हातातून पडल्यामुळे ती चालू नाही आहे, बंद आहे. तर हा ट्रायपॉड सॉरी हा सेल्फी स्टिक आहे, ही इथून लूज करतात बरं, मी डायरेक्ट हे करते. तर हे बघा, मग हे तुम्हाला कसं पाहिजे तसं, म्हणजे उभं घ्यायचं असेल उभं, आडवं, तसं पण तुम्ही मॅनेज करू शकता. आणि हे वरती आहे ते असं हे फिरतं, रोटेट होतं. सो हा आहे ब्लूटूथचा एक ऑप्शन. आता हे ब्लूटूथ मी हे मला वाटतं मी साडेतीनशेला घेतलं होतं त्या शॉपमधून, एका शॉपमधून, आणि हा मला पडला होता साडेतीनशेला. पण ह्याच्या आधी सुद्धा मी एक घेतला होता, कारण की एकदा मी शूट करत असताना माझा मोबाईल आहे तो मी ठेवून दिलेला, कारण ह्याचा बॅलन्स जातो जर आपण स्टँडमध्ये जर यूज केला तर, म्हणजे जमिनीवर ठेवून यूज केला तर ह्याचा जो बॅलन्स आहे तो थोडासा कधी कधी बिघडतो. तर पडल्यानंतर तो इथे क्रॅक गेला होता, त्याच्यामुळे तो तुटला होता. मग मी हा सेकंड आहे माझा हा, तर हा आता छान चाललेला आहे आणि फार कमी यूज करते हा, पण हाही छान आहे एक ऑप्शन सध्यासाठी आपल्यासाठी. नंतर जसं जसं आपलं चॅनल ग्रो होतो तसं तसं आपण काही ना काही घेत राहतोच. आता ही आहे रिंग लाईट. ही रिंग लाईट खूप मोठी आहे बरं, म्हणजे तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी मोठी करू शकता. इथे हे ऑप्शन दिलेले आहेत हे करण्याचे. सेकंड, ते लूज केलात की ही इथून अशी मोठी मोठी करता येते, जवळजवळ एक फूट मोठी होते ही. पुन्हा त्या इथून जर लूज केली तर इथून मोठी होते प्लस. एक सेकंड, हां ही थोडीच दाखवली तुम्हाला, कारण मी एका हाताने सगळं ॲडजस्ट करत आहे म्हणून. पण इथूनसुद्धा मोठी होते ही बऱ्यापैकी, आणि हिची हाईट मला वाटतं जवळजवळ पाच फूट आहे जवळजवळ, हा एक अंदाजे सांगत आहे. तर इथे ह्याच्यामध्ये मी ह्या पाऊचमध्ये त्याची वायर ठेवलेली आहे, कारण वायर खराब नको व्हावी म्हणून, कारण ही वायर खराब झाली, मध्यंतरी हुंदीर आलेलं त्याने कुरकटले सगळे वायर.
तर ही एक रिंग लाईट आहे, ती घेतली होती, त्या एका शॉपमधून घेतली होती. आता हा आहे हा आहे ॲमेझॉनवरून मी मागवलेला ट्रायपॉड. हा आहे साडेसहाशेचा. अरे हां, आणि ही सुद्धा ही रिंग लाईट मला पडलेली काहीतरी साडेपाचशे, पाचशे साडेपाचशेला पडलेली. त्यांनी साडेसहाशे सांगितलेली, तर मला त्यांनी पाचशे की साडेपाचशेला दिली. हा ट्रायपॉड मला साडेसहाशेला पडलेला आहे ॲमेझॉनवरून आणि फर्स्ट टाईम मी काहीतरी मागवलेलं, फार छान आले. हे सुद्धा तुम्हाला पाहिजे तेवढं मोठं होतं. इथून मोठं करण्याचं ऑप्शन आहे. हे ओपन केलं की असे असं मोठं होतं हे, आणि नंतर मग मोठं केल्यानंतर हे असं लॉक करायचं असतं. तर हे सुद्धा पाच फूटपेक्षा असं लांब होतं. आणि हे एवढी सामग्री मी घेतलेली आहे सध्याच्या माझ्या यूजसाठी. तर तुम्हालासुद्धा पाहिजे असेल तर तुम्ही ॲमेझॉनवरती जरी सर्च मारलं ना ट्रायपॉड तरी तुम्हाला हे मिळून जाईल. साडेसहाशे, आता प्राईज वाढली असेल तर माहीत नाही, कारण की मला वाटतं ह्याला मी मागवून जवळजवळ दोन वर्ष झालेले आहेत, दीड दोन वर्ष झालेले आहेत. कारण ही जी रिंग लाईट आहे ती तुटलेली आहे, कारण इथे जो एक स्टँड येतो मोबाईलसाठी तो पूर्णपणे तुटलेला आहे. पण मी म्हटलं ठीक आहे, स्टँड तुटलेला असला तरी मी दुसरा म्हणजे हा ट्रायपॉड यूज करू शकते आणि ही लाईट यूज करू शकते. पण हे इथूनही तुटलेलं आहे, हे बघा, हे इथूनही तुटलेलं आहे फार, म्हणजे हे रोटेट नाही होत आहे, हे फिरायचं असं गोल गोल, तर ते सुद्धा तुटून गेलेलं आहे. त्याच्यामुळे आता काही मी ते यूज करत नाही, पण ठेवून दिलं आहे, बाय चान्स कधी लागले तर यूज करेन. तर ह्या सगळ्या वस्तू मी घेतलेल्या आहेत, सध्या माझ्याकडे आहेत अवेलेबल, त्याच्याने मी शूट करत असते, बस एवढंच. आणि एक हा मोबाईल आहे, त्याच्याने मी आता शूट करत आहे बरं. तर तुम्हाला सांगा ह्याच्यामधलं काय आवडलं, किंवा तुम्हाला ह्या घ्यायच्या असतील तरी इझिली कुठेही मिळतील. अरे हां, हे ह्याचा प्राईज मला तर आता मी ह्या सगळ्या वस्तू घेतलेल्या होत्या, तुम्हाला दाखवल्या. कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा कॉमेंट्स करून. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर लिंक मी देईन, कॉमेंट्स करा तरच देईन मी ले लिंक. नाही तर तुम्हाला मी तुम्हाला म्हणेन की ह्या सगळ्या वस्तू तुम्ही ना ऑफलाईन घ्याल तेवढे बेटर आहे, कारण तुम्ही व्यवस्थित बघून घेऊ शकता. बऱ्याचदा ऑनलाईनमध्ये प्रॉब्लेम होतो, म्हणजे काही ना काही तुटलेलं येतं, असं डमी पीससुद्धा येतो, सो त्याच्यापासून केअरफुली. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट्स करून नक्की सांगा.
बाकीचे व्हिडिओ लवकरच अपलोड करेन. तर खूप दिवस झाले ब्लॉग बनवला नव्हता आणि आज अचानक कॉमेंट्स केली ना, कोणत्या तरी दादांनी कॉमेंट्स केली होती की ताई तुमच्याकडे सेल्फी स्टिक नाही आहे का वगैरे वगैरे. सो आहे सेल्फी वस्तू तर आहे. कधी कधी मी ते यूज करत नाही असंही होतं आणि कधीतरी यूज करते असंही होतं. सो आहे जेवढं पाहिजे तरी सध्या तरी आहे तेवढं घेतलेलं. आता बाकी ॲडव्हान्समध्ये जे पाहिजे ते आपण लवकरच घेऊ. जसं जसं आपलं चॅनल ग्रो व्हायला लागेल तसं तसं मी घेणारच आहे. So thank you so much. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट्स करून नक्की सांगा सर्वांनी. आणि व्हिडिओ नक्की पहा सगळे, लाईव्ह स्ट्रीमसुद्धा नक्की जॉईन करा, शॉर्ट व्हिडिओसुद्धा पहा, कुकिंग व्हिडिओसुद्धा अपलोड करत आहे ते सुद्धा पहा. चला okay, bye bye, take care everyone, thank you so much.